आज आपण मॅजिकल मनी या विषयावर बोलणार आहोत. मॅजिकल मनी म्हणजे काय? बघा ना, जेव्हा पैसा रिलेटेड कोणतीही गोष्ट येते तेव्हा आपल्या चेहऱ्यावर आपसुकच किती आनंद होतो, हो ना? मग आपण त्याच्यावर कसं काम करायचं की सहजरित्या आपण मनी अट्रॅक्ट करू शकू किंवा कशा पद्धतीने आपल्या लाईफमध्ये मनी रिलेटेड एनर्जीला आपण अट्रॅक्ट करू. तर पैशा रिलेटेड आपल्या कोणत्याही समस्या आहेत, जर आपण त्या फेजमध्ये आहोत तर काय केलं पाहिजे? सगळ्यात प्रथम आपण पैशाबद्दल काय विचार करतोय ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे काय, तर आपण कोणताही ट्रान्झॅक्शन करतोय, जर पैसे देतोय तर आपला काय विचार येतोय, किंवा पैसा हा पैसेवाल्यांकडेच जातो हा विचार आहे का, की कुठलीही गोष्ट घेताना आपल्याला काय विचार येतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं पैशाबरोबर लेवलला आपलं नातं कसं आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्यावरच आपण आपली पैशाबरोबरची जी एनर्जी आहे किंवा तिच्याबरोबर आपला असलेला जो बॉन्ड आहे तो खूप छान करू शकतो. पैशाबरोबर ना लवकर रिझल्ट मिळतात. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीबरोबर जेव्हा काम करतो तेव्हा त्याचे इमोशन्स असतात त्यामध्ये, की इमोशन्स वेगळे असतात, तर त्यावर रिझल्ट यायला थोडा वेळ जातो. किंवा आपल्याला एखादा घर घ्यायचं आहे किंवा कोणती वस्तू घ्यायची आहे तर ती आपण लवकर मॅनिफेस्ट करू शकतो. कशी? तर आपण आपल्याकडनं त्यांना जी एनर्जी देतोय ती एनर्जी ते अट्रॅक्ट करतात किंवा तशा रिलेटेड तुमच्याकडे एनर्जी पास ऑन होते, कारण की आपण कुठल्याही दुसऱ्या एनर्जीमध्ये अडकत नाहीये, है ना? म्हणजे आपण सहजरित्या ती घेऊ शकतो. आता जेव्हा तुम्ही पैसे असं जेव्हा म्हणतो तेव्हा तुम्हाला काय फील होतंय? तुम्हाला जर एखादी वस्तू घ्यायची आहे तर काय फील होतंय? तुम्ही पण एखाद्या वस्तूची पहिली किंमत बघतोय, ही वस्तू किती रुपयाला आहे, बापरे एवढ्या रुपयाला आहे, नको, हे जेव्हा विचार येतात म्हणजे काय, तर आपल्या इथे लॅक एनर्जी आहे, बरोबर ना? जेव्हा तुमच्याकडे मुबलक प्रमाणात पैसे आहेत तर तुम्ही हा विचार कराल का? नाही. जेव्हा जेव्हा पैशाबद्दल विचार केला जातो तेव्हा तुम्ही काय विचार करताय, पॉझिटिव्ह करताय की निगेटिव्ह करताय, हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि सतत तुम्ही एखादी वस्तू घेताना की ह्याची एवढी क्वालिटी तरी आहे का, ह्याची एवढी किंमत तरी आहे का, किंवा पैशामुळे आपण कोणाचे इमोशन्स दुखवतोय का, किंवा त्या रिलेटेड आपण कोणत्या गोष्टी करतोय का, तर तशी एनर्जी आपली बनत जाणार आहे. कारण की हे जसं आपण बघितलं की समोरून आपण जशी पैशाला एनर्जी देतोय, वस्तूला देतोय, गाडीला देतोय, तर ती एनर्जी सहजरित्या तुमच्याकडे पास ऑन होते. जेव्हा आपण आपल्याला खूप लोन आहे, कर्ज आहे, पैसे पुरेसे येत नाही आहे, जेवढा पैसा येतोय तो पुरत नाही आहे, असे अनेक समस्या आपल्याकडे आहेत. मग आपण काय विचार करणं गरजेचं आहे की आपण कोणती एनर्जी देतोय पैशाला, आपण विचार काय करतोय पैशाबद्दल, आपण सतत निगेटिव्ह विचार करतोय का? कुठली वस्तू खरेदी करताना म्हणा किंवा कुठलंही ट्रान्झॅक्शन करताना म्हणा, आपण जर ते पैसे जात आहेत ही फिलिंग आहे का? कोणती फिलिंग येते आपल्याकडनं जेव्हा आपल्याकडनं पैसे जात आहेत? जर न्यूट्रल असेल, हां, आता मी इलेक्ट्रिसिटी वापरली आहे म्हणून मी त्याची पे करतोय, कारण की त्याच्या बदल्यात तुम्ही ती वस्तू घेतली आहे ना, मग आपण काय फील करतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, आत्तापर्यंत आपण जर आपल्याकडे पैशा रिलेटेड कोणतेही इश्यू असतील तर स्वाभाविक आहे आपण आत्तापर्यंत हाच विचार करत आलोय की जेव्हा पैसे जातात, अरे बापरे, आता माझ्याकडनं ही ही अमाऊंट कमी होणार, बरोबर ना? पण आपण त्याच्या बदल्यात जी अमाऊंट घेतले त्याला व्हॅल्यू केलं आहे का? जोपर्यंत तुम्ही ते ज्या गोष्टीची सेवा घेताय त्याची व्हॅल्यू नाही करत आहात, तोपर्यंत तुमची व्हॅल्यू मनी रिलेटेड एनर्जीला तुम्ही अलाइन होणार नाही. आता जेव्हा तुम्ही आता आपण रिक्षातून जातोय, आपण कुठल्याही गाडीची सेवा घेतोय किंवा आपण एखाद्या दुकानातून कोणतीही सेवा घेतोय, तर आपण त्याला थँकफुल आहोत का? हे बघणं खूप गरजेचं आहे. कुठलीही वस्तू, कोणतीही जी आपण पैसे देऊन घेतो तिला आपण थँकफुल आहोत का? जर आपण असू तर त्या एनर्जी लेवलला आपण अलाइन व्हायला लागतो आणि तशाच अपॉर्च्युनिटीज, तशा सिच्युएशन, तशा गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतात. आता अशी अपॉर्च्युनिटीज म्हणजे काय हे पण बघा, की डायरेक्ट फक्त पैसा हातात येणार आहे का? तर नाही. पैसा रिलेटेड कुठल्या गोष्टी तुमच्याकडे येऊ शकतात, कारण प्रत्येक गोष्ट ही पैशाने घेतलेली आहे म्हणून. दुसरं, कुठल्या ऑफर्स भेटू शकतात, कधी तुम्हाला कुठली वस्तू फ्री भेटू शकते, है ना. पण जरी ती फ्री भेटत असेल तरी त्याच्या मागे जो खर्च झाला आहे म्हणजे काय, तर काय खर्च झाला आहे, पैसाच ना. म्हणजे आपण ह्या गोष्टीचा विचार कधी पण ह्या आपण गोष्टीच्या एनर्जी लेव्हलला अलाइन होण्यासाठी खूप महत्त्वाचे. पर्यंत आपण हे करत आलो की पैशाबद्दल काय विचार करत आलो तो आलो. आता आपल्याला आत्तापासून आपल्याला ग्रेटफुलनेस व्हायचं आहे पैशाबद्दल. पैसा जरी तुमच्याकडनं जातोय तर त्या बदल्यात तुम्हाला काहीतरी भेटतंय ह्यासाठी ग्रेटफुल व्हा. आणि दुसरी, कोणतीही वस्तू खरेदी जेव्हा करताय, जर आपल्याला ती वस्तू महाग वाटते तर तिथे आर्ग्युमेंट न करता, हां, समोरच्याला विचारा की ही कमी होऊ शकते का, जर होत असेल तर ठीक आहे, पण तिथे आर्ग्युमेंट करून ती गोष्ट घेऊ नका. एनर्जी लेवलला तुम्ही डाऊन होताय स्वतःहून, ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. मग कोणतीही गोष्ट परचेस करताना ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं. काही जणांचा माइंडसेट कसा असतो, ही गोष्ट खूप महाग आहे, खरेदी केल्याने पैसे खर्च होणार आहेत किंवा खूप खर्च झाले आहेत, माझ्याकडे पैसेच येत नाहीत, माझ्याकडे पैसेच राहत नाहीत. करायचंय की ह्या ज्या अफर्मेशन आहेत त्या पॉझिटिव्हने भरायच्या आहेत. आता कसं, हा आता पॉसिबल नाही आहे, मग आपण एक तर मनी वॉटर चार्जिंग करून आपण ह्या गोष्टी चेंज करूया एक. दुसरं, आपण जेव्हा मनी रिलेटेड कोणतंही ट्रान्झॅक्शन करणार आहोत, कोणतंही ट्रान्झॅक्शन करणार आहोत, तेव्हा त्या गोष्टीसाठी ग्रेटफुल होणार आहोत. ओके. आता आता प्रॅक्टिस काय सांगितली आहे आत्तापर्यंत, जी सांगितली आहे ती पास्ट रिलेटेड आहे आणि हा जो बेस आहे तोच आपल्याला अलाईन होण्यासाठी मदत करणार आहे. ओके, तर ह्यामध्ये आता ह्यात काय प्रॅक्टिस सांगितली आहे की आत्तापर्यंत आपल्याला जन्मापासून आत्तापर्यंत काय काय पैशाने आपण खरेदी केलंय. म्हणजे काय, आपण नाही, आपल्यासाठी ज्यांनी खर्च केलाय, जिथे पैसे लागले त्या पैशाला आपल्याला ग्रेटफुल व्हायचंय. तर आपण एका ठिकाणी बसायचंय आणि त्या गोष्टीसाठी ग्रेटफुल व्हायचंय. बघा की आपण जन्माला आलो तेव्हाही खर्च झालाय, त्यानंतर आपल्याला कपडा लत्ता घेतला त्यासाठीही खर्च झालाय, त्यानंतर आपल्याला गिफ्ट्स आले त्यासाठी खर्च झालाय, झालो शिक्षणासाठी खर्च झालाय, आपल्याला कोणती गाडी घेतली आहे, सायकल घेतली आहे त्यासाठी खर्च झालाय, है ना. छोट्यातल्या छोट्या गोष्टी आपण स्वतःसाठी काय गोष्टी घेतल्या त्यासाठी थँकफुल व्हायचंय, आपल्याला कोणी गिफ्ट दिलंय त्यासाठी थँकफुल व्हायचंय, आपण कोणाकडे तरी गेलोय आणि त्यांनी आपल्यासाठी काहीतरी ट्रीट दिली आहे त्यासाठी, आपल्याला कोणीतरी ट्रीट दिली आहे पण त्यांनी पैसे खर्च केलेत ना, तर आपण ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत आत्तापर्यंत होऊन गेलेल्या ह्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. जोपर्यंत सेकंड लेसन आपल्याला पैशाच्या बाबतीतला येत नाही तोपर्यंत ह्यासाठी ग्रेटफुल होत राहायचंय, आठवायचंय, प्रत्येक गोष्टीसाठी ग्रेटफुल होत राहायचंय. जोपर्यंत लहानपणापासून आतापर्यंत ज्या गोष्टी आपल्याला भेटल्यात त्या गोष्टींना जेव्हा आपण ग्रेटफुल होऊ तेव्हा आपण फ्युचरसाठी जे पण पैसे अट्रॅक्ट करणार आहोत त्या गोष्टीला अलाईन व्हायला सुरू होऊ. कारण की आपण खूपशा वेळी आपण पैशाच्या एनर्जीबद्दल निगेटिव्हच विचार करत असतो की जेव्हा आपण एखादा पैसा खर्च करतो ना तेव्हा आपल्याला मनामध्ये फर्स्ट येतं की माझे एवढे पैसे गेले किंवा मी एवढे पैसे दिले, बापरे एवढे पैसे झाले. हा जो विचार येतो ना, हा जो माइंडसेट आहे, हा जो पॅटर्न आहे आपल्या सबकॉन्शियस माइंडचा, किंवा आपल्याला आता जेव्हा नव्याने तो रिप्रोग्रामिंग करायचा आहे तेव्हा इथे हा चेंज होणार आहे जेव्हा आपण त्याला ॲटिट्यूडने भरणार आहोत. ओके, तर आपण ह्यासाठी पण एक sticky note बनवणार आहोत आणि त्यावर लिहिणार आहोत, सगळ्या पैशाला मी थँकफुल आहे जे मला आयुष्यभर भेटले आहेत. आत्तापर्यंतच्या आयुष्यात तुम्हाला जे पैसे भेटले त्या सगळ्या पैशासाठी तुम्ही ग्रेटफुल आहात, Gratitude देताय. जेव्हा जेव्हा ही sticky note तुम्हाला दिसते तेव्हा तेव्हा तुम्ही ते सेंटेन्स वाचता आणि तशी एनर्जी तुम्ही स्वतःकडे अट्रॅक्ट करता. तर आता हे ह्या बुकची प्रॅक्टिस आहे. ह्या बुकमध्ये हे सांगितलंय की पास्टमध्ये जे होऊन गेलेलं आहे, जे खर्च तुम्ही एनर्जी लेवलला जे तुम्ही पैशाच्या रिलेटेड कोणत्याही गोष्टी घेतल्या त्याला थँकफुल राहायचं आहे आणि ही sticky note बनवायची. तर ह्या दोन एक्सरसाइज ह्यामध्ये सांगितलेल्या आहेत. ही प्रॅक्टिस नक्की करा, कारण की जोपर्यंत तुम्ही पैशाबद्दलचं तुमचा माइंडसेट पॉझिटिव्हिटीने भरत नाही, सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्राम करत नाही किंवा त्याबद्दल अवेअरनेस आणत नाही की आपण काय बोलत आहोत किंवा आपल्याला एखादी वस्तू जर खर्च करतोय तर त्याला एनर्जी कुठली जाते, पैशानेच ती वस्तू आपण खरेदी केली आहे, तर त्याला थँकफुल होणं खूप गरजेचं आहे. फक्त आणि फक्त जेव्हा तुम्ही gratitude देणार आहात तेव्हा ती फ्रिक्वेन्सी हळूहळू तुमची वाढत जाणार आहे आणि जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला अलाइन व्हाल तेव्हा ही मनी एनर्जी तुमच्याकडे सहजरित्या अट्रॅक्ट होणार आहे. ओके, म्हणून आपल्याला ही प्रॅक्टिस करायची आहे. So thank you.